ड्रॅगन पॅलेसला फक्त धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लोक येत नसतात, तर वर्षभर लोक येतात आणि वर्षभर येणाऱ्या लोकांसाठी कोणतीही निवासी व्यवस्था दीक्षाभूमीमध्ये पण होऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे जागा नाही. पण माझ्याकडे जागा उपलब्ध असल्यामुळे चारशे लोक राहतील अशी स्थायी स्वरूपाची निव-, निवासी व्यवस्था या वर्षभरात आम्ही पूर्ण करू, जेणेकरून वर्षभर येणाऱ्या लोकांना सुद्धा संपूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध राहील. हे आम्ही लोक, अ, जे करणार आहोत ते बाबासाहेबांच्या या आंबेडकरी जनतेच्या, अ, सेवा म्हणून, जसं आपल्याला माहित आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धाचा धम्म दिला आणि त्या धम्माचा जो व्यवहारिक मार्ग आहे तो आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये ड्रॅगन पॅलेस विपश्यना मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून पूर्ण करतोय. एडिटिंग फार कमी आहे, we are not on social media, पण आपल्यासारखे जे तळागाळातील जे आलेले सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण निश्चितच ड्रॅगन पॅलेसमध्ये आम्ही पूर्ण तयारीनिशी लोकांच्या, अ, स्वागतासाठी त-, इथे उपलब्ध आहोत असं जर आपण लोकांना सांगितलं तर निश्चितच मोठ्या प्रमाणात लोक येतील. आणि एवढंच नव्हे तर येणाऱ्या पाऊस, आता जे पावसाळ्याचा अंदाज लागला आहे तर कामठीमध्ये आम्ही सर्व कॉलेजेस, सर्व शाळा आणि आमच्या परिसरात असलेली सुद्धा जे वास्तू आहेत म्हणजे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, ते सर्व आम्ही रिकामं करून लोकांना त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये सुद्धा कोणताही अडचण, कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीची सुद्धा आम्ही तयारी केलेली आहे. आपण या धम्मचक्र महोत्सवाच्या या बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला पुढे नेण्याकरिता ड्रॅगन पॅलेस एक पुष्प म्हणून आम्ही अर्पण केलेला आहे. निश्चितच बाबासाहेबांचा अभिप्रेत असलेला हा देश बौद्धमय करण्याकरिता हे ड्रॅगन पॅलेस एक मोठं पाऊल आहे असं मी समजते आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आले त्याबद्दल धन्यवाद देते.
ताई, दीक्षाभूमीला जागा.